Maharashtra Vidhansabha निवडणुकीनंतर सर्वाधिक गाजलेला विषय म्हणजे evm. निवडणुकीत चितपट झाल्यानंतर congress आणि विरोधी पक्षांनी EVM वर आपल्या पराभवाचं खापर फोडलं. एवढंच नाही तर EVM सह केंद्रीय निवडणूक आयोगावरही अनेक शंका उपस्थित केल्या. मात्र या सगळ्या शंका आणि काँग्रेसने केलेले आरोप आयोगाने फेटाळून लावले. शिवाय काँग्रेसने उपस्थित केलेल्या सर्व आरोपांवर निवडणूक आयोगाने 66 पानी सविस्तर उत्तरही दिले. तर विधानसभा निवडणुकीसंदर्भात काँग्रेसने केलेले प्रमुख आरोप कोणते आणि निवडणूक आयोगाने त्यावर काय उत्तर दिलं याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. मंगळवार 24 डिसेंबर रोजी Maharashtra Vidhansabha निवडणुकीनंतर congress पक्षाने उपस्थित केलेल्या शंकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदारांच्या मतदानाबाबतचे गैरसमज दूर केले. या सविस्तर उत्तरात आयोगानं मतदारांची नोंदणी किंवा त्यांची नावं हटवण्याचा आरोप बिनबुडाचा असल्याचं म्हटलंय. विधानसभा निवडणुकीच्या मतदार यादीतून मतदारांची नावे वगळणे आणि नवी नावे जोडल्याचा आरोप काँग्रेसनं केला होता. यावर आयोगानं सविस्तर उत्तर दिलंय. आयोगाच्या म्हणण्यानुसार Maharashtra त मतदारांमध्ये कोणतीही अनियंत्रित वाढ होणे किंवा नावे हटवण्याचा प्रकार घडलेला नाही. त्याचप्रमाणे जुलै ते नोव्हेंबर 2024 या कालावधीत 50 विधानसभा मतदारसंघांमध्ये सरासरी 50,000 मतदारांची भर पडली आणि त्यापैकी 47 जागा महायुतीने जिंकल्या आहेत. त्यामुळे ही तक्रार वस्तुस्थितीनुसार चुकीची आणि दिशाभूल करणारी आहे. याचं कारण म्हणजे केवळ 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये एकूण 50,000 मतदारांची भर पडली. त्यामुळे या आधारे 47 विधानसभा मतदारसंघांमध्ये विजयी होण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं आयोगाने स्पष्ट केलंय. शिवाय मतदारांच्या नोंदणीची आणि नावे हटवण्याची प्रक्रिया ही प्रत्येक टप्प्यावर राजकीय पक्षांच्या पूर्ण सहभागासह काटेकोरपणे केली जात असल्याचंही आयोगाने नमूद केलंय. Maharashtra त मतदार यादीतून नावं हटवण्याचा विशिष्ट पॅटर्न दिसून आल्याचाही आरोप आयोगानं फेटाळून लावला. राज्यातील सर्व मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात नावे हटवण्याचा प्रकार आढळून आलेला नाही. congress पक्षाच्या प्रतिनिधींच्या सहभागासह योग्य प्रक्रियेनंतर मृत्यू अथवा हस्तांतरण आणि डुप्लिकेट नोंदींमुळे प्रति विधानसभा मतदारसंघातील सरासरी 2779 मतदारांची नावं काढून टाकण्यात आली असल्याचं आयोगानं म्हटलंय. संपूर्ण प्रक्रियेनुसारच मतदारांची नावे यादीतून काढण्यात आली आहेत. ज्या मतदारांचा मृत्यू झाला, ज्यांचा पत्ता बदलला किंवा जे त्या पत्त्यावर राहत नाहीत याची खात्री करण्यासाठी नोटीस जारी केल्यानंतर आणि फील्ड सर्व्हे केल्यानंतरच त्यांची नावे मतदार यादीतून काढून टाकण्यात आल्याचं आयोगाने स्पष्ट केले. यासोबतच काँग्रेसने मागणी केल्यानुसार Maharashtra तील प्रत्येक मतदारसंघातील मतदारांशी संबंधित सर्व डेटा आणि फॉर्म 20 आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि तो डाउनलोड केला जाऊ शकतो असंही आयोगाने सांगितलं. मतदार याद्या अद्ययावत करण्याची प्रक्रिया पारदर्शकपणे केली जाते आणि यात राजकीय पक्षांचा सहभाग सुनिश्चित केला जात असल्याचंही आयोगाने म्हटले.
दुसरी गोष्ट म्हणजे अचानक मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आला होता. यावरही निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलं. सायंकाळी 5 ते रात्री 11 वाजून 45 मिनिटांपर्यंत मतदानाची टक्केवारी वाढणे हा मतदान प्रक्रियेचा एक भाग आहे. वास्तविक मतदानाच्या आकडेवारीत बदल होणे अशक्य आहे. उमेदवारांच्या अधिकृत प्रतिनिधींकडे फॉर्म 17C असतो. त्यात मतदान संपल्यानंतर मतदानाची अंतिम टक्केवारी नमूद केली असते. त्यामुळे आकडेवारीत तफावत होणे शक्य नसल्याचेही आयोगाने म्हटले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात 9,29,43,890 एवढी मतदारांची संख्या होती. त्यानंतर 48,81,620 मतदारांचा यादीत समावेश करण्यात आला, तर 8,00,391 मतदारांची नावं यादीतून वगळण्यात आली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीवेळी राज्यातील मतदार यादीत एकूण 9,70,25,119 मतदारांचा समावेश होता. याचा अर्थ लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान राज्याच्या मतदार यादीत तब्बल 40,81,229 मतदारांची भर पडल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. काँग्रेसने केलेले सर्व आरोप फेटाळून लावत निवडणूक आयोगाने त्यावर सविस्तर उत्तर दिलंय. त्यामुळे काँग्रेसचं पितळ उघडं पडलंय. तुम्हाला काय वाटतं, जनतेने दिलेला जनादेश congress गपचूप मान्य करेल का, की दुसऱ्यावर आपल्या पराभवाचं खापर फोडण्याचा हा ढोंगीपणा पुन्हा सुरूच ठेवणार? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.